नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या सगळ्यात आवडीचा पदार्थ आणि तो म्हणजे हे बटाट्याचे चिप्स किंवा बटाट्याचे वेफर्स. तर आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की किती कुरकुरीत झाले ते वेफर्स. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की बाजारासारखे वेफर्स किंवा चिप्स तुम्ही घरी बनवू शकत नाही तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर बाजारपेक्षा सुद्धा अगदी खमंग कुरकुरीत आणि चवीला भन्नाट असे चिप्स किंवा वेफर्स तुम्ही घरीच बनवू शकता बरं का, आणि तेही अगदी दहा ते पंधरा मिनिटात. तर मी सुद्धा पहिल्यांदाच बनवले हे चिप्स आणि झालेलेच इतके भन्नाट ना, म्हटलं तुमच्याशी रेसिपी आता शेअर करायचीच. आणि पाहू शकताय छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि चवीला तर एक नंबरच झालेले. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन चॅनलसमोरील बेल आयकॉन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बटाटा वेफर्स बनवण्यासाठी इथे मी तीन बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ वाढायला नको म्हणून मी आधीच साली काढून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेले होते बटाटे. आता याच्या आपल्याला चिप्स बनवून घ्यायचे आहेत. तर असे वेफरच्या मशीन म्हणजे पापड बनवायच्या मशीननं तुम्ही स्लायसरनं असे चिप्स बनवू शकता. तर थोडेसे जाडसरच येत होते या म्हणजे चिप्सच्या मशीननं. तुमच्याकडे जर ह्याच्यावर सुद्धा पातळ चिप्सची मशीन असेल तर त्यानेसुद्धा काढू शकता, कारण जेवढे पातळ चिप्स होतील ना तेवढे छान कुरकुरीत होतात आणि पटकन कुरकुरीत होतात तळताना. तर माझ्याकडे ही जाड थोडीशीच खिसणी होती, त्यानंच मी बटाट्याचे चिप्स बनवून घेतलेले आहेत. खिसणी नसेल तर चाकूनसुद्धा जमत असेल तुम्ही पातळ असे चिप्स बनवू शकता. तर इथं तिन्ही बटाट्याचे चिप्स मी बनवून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये जे स्टार्च असतं ना ते निघून जातं आणि बटाट्याचे जे वेफर्स आहेत ते छान कुरकुरीत आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर एक दोन वेळा पाणी टाकून हे वेफर्स आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये स्टार्च असतं ना त्याचं प्रमाण थोडंफार कमी होतं. तर मी इथं एक दोन ते तीन वेळा हे बटाट्याचे चिप्स स्वच्छ पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. आता हे चिप्स धुवून झाले ना की टिश्यू पेपर तुम्ही घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर अशा प्रकारे कॉटनचे कापड घेऊन त्याच्यावरती हे सर्व चिप्स पसरायचे आणि ह्याला सुकवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं अशा प्रकारे कापडानंच त्याला ड्राय करून घ्यायचं. टिश्यू पेपर असेल तर तुम्ही टिश्यू पेपरवरती सुद्धा करू शकता, त्यांनासुद्धा पटकन चिप्स ड्राय होतात. तर इथं दिसतच असेल चिप्स आपले छान ड्राय झालेत, म्हणजे पाण्याचा अंश बऱ्यापैकी त्याच्यावरचा कमी झालेला आहे. तर हे असं चिप्स पुसण्यामागचं कारण की आपण जेव्हा चिप्स तळतो ना तेव्हा ते पटकन तळले जातात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर चिप्स मी पुसून बाजूला ठेवून दिले. आता इथं मी एका बाउलमध्ये एक अर्धा चमचा होईल इतकं मीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये तीन चार चमचे पाणी टाकायचं आणि हे मिक्स करून ठेवायचं आहे. तर हे पाणी आपण जेव्हा चिप्स तळणार आहोत ना तेव्हा लागणार आहे, तर तेव्हा गडबड नको व्हायला म्हणून मी इथं आधीच मिठाचं पाणी बनवून ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल कडकडीत गरम केलेलं आहे. आता आपण बनवलेले जे चिप्स आहेत ते तेलामध्ये सोडायचे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची नाही आहे, मीडियम ठेवा किंवा लो टू मीडियम ठेवा. आणि जास्त चिप्स जर एका वेळी टाकत असाल तर थोडीशी हाय ठेवली तरीसुद्धा चालेल. तर इथं मी चिप्स टाकलेले आहेत. मध्ये मध्ये झारीनं अशा प्रकारे चिप्सना हलवून घ्यायचं आहे.
तर एक दोन तीन मिनटं असंच मध्ये मध्ये ढवळून म्हणजे परतून त्याला चिप्सना तळून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं झाली ना की आपण जे मिठाचं पाणी बनवलेलं होतं ना ते टाकायचं आहे. तर चिप्स अगदी कुरकुरीत झाल्यानंतर मिठाचं पाणी टाकू नका, नाहीतर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. त्या चिप्समध्ये जेव्हा जोपर्यंत थोडंसं पाणी शिल्लक असतं म्हणजे मॉइश्चर असतं तेव्हाच त्याच्यामध्ये मिठाचं पाणी टाकायचं, म्हणजे तेल जास्त उडलं जात नाही. तर इथं एक चमचा भरून इतकं मिठाचं पाणी मी टाकलेलं आहे दोन मिनिटांनंतर आणि व्यवस्थित ह्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि परत काय एक दोन तीन मिनिटांनंतर आपले चिप्स छान कुरकुरीत होतात. तर गडबड करू नका, कुरकुरीत होईपर्यंत चिप्स आलटून पलटून तळून घ्या. तर इथं एक सहा सात मिनटं झालेली आहेत आणि चिप्सना पाहू शकताय अगदी गोल्डन ब्राऊन रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि आवाजावरून सुद्धा आपल्याला समजून येतं की चिप्स छान कुरकुरीत झालेले आहेत. तर चिप्स इथं छान कुरकुरीत झालेत. मी तेलातून ह्याला बाजूला काढून घेतलेला आहे चिप्सना. तर तुमच्याकडे जर डिझाईनची किसणी असेल म्हणजे चिप्स बनवायचे तर त्याने सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा वेफर छान दिसतात. तर माझ्याकडे ही प्लेनवाली बटाट्याचे चिप्स करायची किसणी होती म्हणून मी प्लेनच बनवलेले आहे. तुमच्याकडे जर डिझाईनचे असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा बनवू शकता. आणि अशाच प्रकारे राहिलेले चिप्ससुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अगदी कुरकुरीत झाले, तुम्हाला आवाजावरूनच समजत असेल. आणि माझ्या लाडूबाईला तर काही अजिबात अवधी नव्हता, तिला कढईतून काढल्या काढल्या चिप्स खायचे होते म्हणून तुम्हाला एवढ्याच ह्या चिप्सवरती मी मॅगी मसाला टाकून तुम्हाला रेसिपी दाखवते. तर ह्याच्यावरती मी फक्त मॅगी मसाला टाकला आहे, तुम्ही मॅगी मसाला फक्त टाकला तरीसुद्धा चालेल, ही सुद्धा टेस्ट खूप छान लागते. किंवा तुम्ही ह्याच्यावरती लाल तिखट टाकू शकता, काळी मिरी काळी मिरी पावडर, टोमॅटो पावडरसुद्धा आता बाजारामध्ये मिळते किंवा ओनियन गार्लिक पावडर ते सुद्धा मिळतं. म्हणजे तुम्हाला जी टेस्ट आवडेल ना ते तुम्ही ह्याच्यावरती मसाला टाकून तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि मी फक्त मॅगी मसाला टाकला आणि तरीसुद्धा इतके भन्नाट झालेले ना काही विचारूच नका. आणि काय लाडूबाईनं पटकन खायला घेतले आणि छान छान कमेंट दिली, कारण ते झालेले इतके छान ना.
छान झालं बघू.
चला तुम्ही पण पटकन कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.